Vasai Virar शहर महानगरपालिका हद्दीमध्ये सार्वजनिक दहीहंडी उत्सव, गणेशोत्सव व नवरात्रोत्सव साजरा करत असताना महानगरपालिकेमार्फत नाविन्यपूर्ण उपक्रम हाती घेण्यात आला आहे. त्याचाच एक भाग म्हणून दहीहंडी उत्सव, गणेशोत्सव व नवरात्रोत्सवासाठी परवानगीबाबत एक खिडकी सिंगल विंडो कक्ष राबविण्यात येत आहे, जेणेकरून मंडळांना सर्व विभागांच्या परवानगीसाठी वेगवेगळ्या कार्यालयात जाऊन स्वतंत्र अर्ज करण्याऐवजी महानगरपालिकेमार्फत तयार करण्यात आलेल्या एक खिडकी या कक्षामध्ये अर्ज करता येईल, जेणेकरून मंडळांना कमीत कमी वेळेत सर्व परवानग्या एका छताखाली मिळतील. तसेच महानगरपालिकेमार्फत सदर परवानगीसाठी मागील वर्षापासून ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. मागील दोन वर्षापासून दहीहंडी उत्सव, गणेशोत्सव व नवरात्रोत्सव मंडळांना ऑनलाईन प्रक्रियेद्वारे परवानगी देण्यात येत आहे. सर्व मंडळांनी V V C M C pandal permission dot com या लिंकद्वारे अथवा कोडद्वारे लॉग इन केल्यानंतर सदर पोर्टलवर मंडळाच्या अर्जाची नोंदणी केली जाईल. तदनंतर सदर अर्जाची महानगरपालिकेमार्फत प्राथमिक तपासणी करून संबंधित इतर विभाग जसे पोलीस विभाग, वाहतूक नियंत्रण शाखा, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी व अग्निशमन विभाग यांच्याकडे पुढील कार्यवाहीसाठी पोर्टलद्वारे पाठविला जाईल. संबंधित विभागाकडून याबाबत आवश्यक ती तपासणी शहानिशा करून त्यांच्याकडील परवानगी ना हरकत प्रमाणपत्र पोर्टलवर सादर केले जाईल. सर्व विभागांचे ना हरकत प्रमाणपत्र प्राप्त झाल्यानंतर महानगरपालिकेमार्फत संबंधित अर्जदार किंवा मंडळांना ऑनलाईन पोर्टलद्वारे परवानगी दिली जाईल. याकरिता कोणतेही शुल्क आकारण्यात येणार नाही. सदरची संपूर्ण प्रक्रिया ही ऑनलाईन स्वरूपाची असल्यामुळे मंडळांना कोणत्याही विभागाकडे वारंवार हेलपाटे मारण्याची आवश्यकता नाही. त्यामुळे त्यांचे श्रम व वेळ दोन्हीची बचत होणार आहे. सदर परवानगी प्रक्रियेसाठी संबंधित एक खिडकी कक्षामध्ये मंडळांना सदरचा अर्ज भरताना मार्गदर्शन किंवा मदत करण्यासाठी महानगरपालिकेमार्फत कार्यालयीन अधीक्षक व संगणक ऑपरेटर कार्यालयीन वेळेत उपस्थित असतील. महानगरपालिका क्षेत्रातील प्रत्येक प्रभाग समिती स्तरावर सदरची एक खिडकी कक्ष तयार करण्यात आलेले आहे. तरी सर्व मंडळांनी सदर सेवेचा लाभ घ्यावा असे आवाहन महानगरपालिकेमार्फत करण्यात येत आहे. सदर कामी कोणत्याही प्रकारची तांत्रिक अडचण आल्यास श्री प्रणित पाटील, कनिष्ठ अभियंता, mobile number eight double six eight six seven one two two one यांना संपर्क साधावा.